श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योगनिद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न, प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष तर दूर होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने किंवा याला सेवासुद्धा म्हणू शकतात, जी प्रत्येकाने करायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी मानली जाते आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. गायीची सेवा केल्याने आपल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात आणि गायीचं स्थान हे देवापेक्षाही वरचं असतं.
साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि त्यांना म्हणूनच गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून गोसेवा ही करायची. ही गोसेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, आपल्या आयुष्यामध्ये असणारे संकट तर दूर होणारच आहेत, पण आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना सुद्धा पूर्ण होणार आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर श्रीहरी विष्णूंची आपल्याला विधिवत पूजाही करायची आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून श्रीहरी विष्णूंना जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यांना पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्यांना धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. या रीतीने आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजाही करायची आणि त्यानंतर हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. आषाढी एकादशी आली आहे बुधवारी, म्हणूनच आपल्याला आवर्जून थोडेसे हिरवे मूग जे आहेत ते भिजवून घ्यायचे. त्याचबरोबर थोडीशी हरभऱ्याची डाळसुद्धा आपल्याला भिजवून घ्यायची आहे आणि आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे भिजलेले मूग, त्याचबरोबर थोडीशी भिजलेली हरभऱ्याची डाळ आणि त्याचबरोबर त्यावर आपल्याला एक छोटासा खडा गुळाचा अशी वस्तू आपल्याला ठेवून घ्यायची किंवा तुम्ही पिवळी केळीसुद्धा गाईला खायला देऊ शकतात. 5 पिवळी केळी तुम्हाला ठेवायचे त्या प्लेटमध्ये आणि ही प्लेट जी आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची. काही वेळाकरता आपल्याला ती प्लेट तिकडेच ठेवायची आहे आणि त्यानंतर ती प्लेट आपल्याला तिकडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गाईजवळ जायचं. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत तुम्हाला कुठेही गाय ही दिसणार आहे. गाईजवळ जाताना आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, एक आरतीचं ताट आणि त्याचबरोबर हा जो आपण नैवेद्य ठेवला आहे, एकतर तुम्ही मूग, त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ आणि गूळ हा नैवेद्य घेऊन जाऊ शकतात किंवा तुम्हाला हे नैवेद्य नेणं शक्य नसेल तर तुम्ही जी केळी, पिवळी केळी असतात ती घेऊन जाऊ शकतात किंवा तुम्हाला हे सुद्धा नेणं शक्य नसेल तर तुम्ही हिरवा चारा जर गाईला खायला दिला तरीही चालणार आहे. ह्या तीनपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही दिली तरीही चालणार आहे किंवा तिन्ही वस्तू तुम्ही दिल्या तरीही चालणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गाईच्या दोन्ही पायावर जल हे अर्पण करून घ्यायचं आहे, तिच्या आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये आता तुम्ही पिवळी केळी घेऊन गेले असेल तर ती केळी आपल्या हातामध्ये ठेवायची आणि आपल्या हातातनं गाईला ती केळी खायला द्यायची. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं वस्तू खाते आणि तिची जीभ जेव्हा आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होतं आणि आपला भाग्योदय हा होत असतो.
किंवा तुम्ही मूग आणि हरभऱ्याची डाळ घेऊन गेले असतील तर ती भरवा किंवा तुम्ही हिरवा चारा दिला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला आवर्जून गाईला थोडंसं पाणी हे प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी मातीही उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. त्याचबरोबर ती माती आपल्या घरी घेऊन यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर त्याने टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळमस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळतं. ही सेवा करून झाल्यानंतर जर गाय तुम्हाला स्पर्श करून देत असेल तर तिच्या अंगाला जे पाठीवरचा भाग असतो त्या भागावरून आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल ती जर तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी गोमातेला बोलली तर निश्चितच तुमची कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष असू दे, ग्रहदोष असू दे, या दोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. ही गोसेवा केल्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास हा होणार आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा आहे जी प्रत्येकाने आषाढी एकादशीच्या दिवशी करायची. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.